मित्र हो नमस्कार. मी दत्ता सरदेशमुख. आता एक व्यक्तिचित्र मी सादर करतोय. मुका मामा, एक निष्काम कर्मयोगी. लेखक दिलीप रा जोशी, नाशिक. मुका मामा. पुलंचा नारायण बहुतेकांना माहीत असतो. नारायणची भूमिका विशेषतः लग्नकार्यात फार महत्त्वाची असते. अशी गुणी माणसं सर्वांनाच हवी हवीशी वाटतात. समारंभ संपले की अशी माणसं जणू अदृश्यच होतात. पण लग्नकार्यच नव्हे तर सदा सर्व काळ मदतीला धावून येणारी, हजर असणारी एक गुणी व्यक्ती आमच्या वसाहतीत होती. त्या व्यक्तीचं नाव होतं मुका मामा. कागदोपत्री हजेरीपटावर भलेही त्यांचं नाव प्रभाकर म्हात्रे असं असेल. कामाचं ठिकाण स्थापत्य विभाग, पदाची सरकारी नोंद अर्धकुशल कामगार किंवा फार फार तर कुशल कामगार. पण या गोष्टी केवळ कागदोपत्री. ते होते सर्वांचे मुकामामा, सार्वजनिक नारायण. मित्र हो, त्यांची माझी ओळख भर पावसात आणि मी उरणला रुजू झालो त्या पहिल्याच दिवसापासून. जून महिना नुकताच सुरू झाला होता. अगदी नक्षत्राभर हुकूम मृग आर्द्रा बरसत होत्या. अशा संततधारेतच बदल्या व्हायला हव्यात हा शासकीय नियम पाळत भिजतच रुजू व्हायला आलो होतो. एस टीतून उतरल्यावर बॅग डोक्यावर धरत धावत पळत कसंबसं रेस्ट हाऊस गाठलं. पाऊस रिमझिमतच होता. काचेचा दरवाजा ढकलून आत शिरणार तोच ओ ओ ओ असा ओरडण्याचा आवाज ऐकू आला. थपकून आवाजाच्या दिशेनं बघितलं. एक खाकी कपड्यातला सडपातळ पण अंगकाठी मजबूत असलेला माणूस कुंपण भिंतीच्या जवळ असलेल्या नालीत उभा राहून आवाज देत होता. हात चिखलानं माखलेले आणि अंगभर निथळणारं पावसाचं घाम मिश्रित पाणी. हा ह बा ना या वारा ते वारा ते ते असं काहीसं अस्पष्ट गळ्याच्या शिरा ताणून हातवारे करत ते सांगत होते. या माणसाला कदाचित अडखळत बोलण्याची समस्या असावी हे माझ्या लक्षात आलं. खाकी कपड्यांवरून ही व्यक्ती मंडळाच्या सेवेतलीच असावी हे सुद्धा मी ओळखलं. त्यांनी सांगितल्याप्रमाणे वरच्या मजल्यावर थांबलो. यथावकाश संबंधित कर्मचारी आल्यावर पुढचे सोपस्कार पार पाडून मी खाली आलो. खाली येताच त्या खाकी वर्दीनं एक हात उंचावून हसत नमस्कार केला.
रुंद कपाळाचा काहीसा उभट पण चौकोनी चेहरा. डोळे किंचित मिचकावल्यामुळं डोळ्यांभोवती रेषांची गोलाकार जाळी अजून दाट झालेली. कपाळावर सुद्धा तशीच रेषांची पण आडवी जाळी. दाढीचे किंचित खुंट असलेल्या मजबूत ठेवणीतल्या चेहऱ्यावरचा हसू गोड वाटत होतं. हसत असल्यामुळं कान अजून मागं सरकल्यासारखे वाटत होते. डोक्यावर पावसात भिजल्यामुळं चिपकून असलेल्या केसांचा भांग पाडलेला दिसत होता. पायात ओरखडे पडलेले सेफ्टी बूट. पावसात ज्यावेळी सगळेजण अंग चोरत निवारा शोधून काम थांबवून उभे असतात त्यावेळी हा अवलिया एकटा मातीकाम करून पाण्याचा निचरा करण्यासाठी नालीत उभा होता. या माणसाला दुर्दैवानं ऐकू पण येत नाही हे नंतर कळालं. परमेश्वरानं फक्त चांगली शरीरयष्टी आणि दृष्टी दिली होती. या दोन्हींच्या बळावर ही व्यक्ती कष्टाचं काम करायची. कुणालाही मदतीची गरज लागली तर बिनदिक्कत पुढं असायची. स्थापत्य विभागात त्यांच्याकडं सिवेज पंप चालू बंद करणं, पाणी पुरवठा वॉल्व चालू करणं, टाकीवर चढून पाण्याची लेव्हल तपासणं, एखादी नोट घेऊन जाणं, गवत काढणं अशी कामं असायची. या व्यतिरिक्त कितीतरी कामं ते स्वतः कोणी सांगो वा न सांगो पार पाडत. जसं की परिसर झाडून स्वच्छ करणं, फुलझाडांची निगा राखणं, झाडांना पाणी देणं, त्यांची आवश्यक ती छाटणी करणं वगैरे वगैरे. पहाटे साडेचार पाचच्या सुमाराला बागेतल्या अंधारात जास्वंदाच्या पानांची सळसळ ऐकू आली तर खुशाल समजावं मामा झुडपात शिरून फुलं तोडायला आलेत. हा माणूस अंधारात बिनधास्तपणानं शिरून वेगवेगळी फुलं तोडून विभागात असलेल्या फोटोसाठी हार तयार ठेवायचा. खरं सांगायचं तर श्रम म्हणजे काय, कष्ट मेहनत म्हणजे काय याच्यावर जर कोणाला पी एच डी करायचीच असेल तर त्यांना खुशाल आमच्या म्हात्र्यांचं जीवनचरित्रच लिहून काढावं. त्यांची ही कामं चालू असताना काही संवाद साधायची वेळ आलीच तर अस्पष्ट उच्चार आणि हातवारे एवढ्याशा भांडवलावर निभवावं लागायचं. अर्थात सवयीनं बऱ्याच गोष्टी सोप्या होतात ही गोष्ट वेगळी. त्यांच्याकडं आपल्या ओठांच्या हालचाली ओळखण्याचं कसब मात्र अफलातून होतं. तवरून तागभात ही कला त्यांना अवगत झाली होती. भिंतीवर, झाडावर, गॅलरीच्या जाळ्या पकडून तिसऱ्या चौथ्या मजल्यावर मामा सहज सरसर सरसर चढून जात. नालीवर सिमेंट ढापे ठेवणं, गॅस सिलेंडर आणणं असं कोणतंही जड किंवा कष्टाचं काम आलं की मुका मामांना पाचारण करणं ठरलेलं.
सगळी कामं चपळाईनं, कुरकुर न करता ते करणार. जनसेवा जणू रक्तातच भिनलेली. आणि हो, अपेक्षा कशाचीही नाही. चहा घ्या म्हटलं तरी हात झटकत नको नकोचे इशारे करत निघून जाणार. एवढा निरपेक्ष भाव. पहाटे पाच ते संध्याकाळी सात वाजेपर्यंत सतत कोणत्या ना कोणत्या कामात मग्न असणारे मामा शरीरयष्टीनं तरल, मजबूत आणि निरोगी होते. शिवाय कसलंही व्यसन नाही, ना बिडी ना काडी ना दारू. सायकलवर अधूनमधून पूर्ण वसाहतीत प्लांटमध्ये रपेट मारून कुठं लोखंडी सळई, कुठं दोरी, कुठं तार असं काही बाई हेरून ठेवणार. आणि कधी काम पडलं की नेमक्या त्या जागेवर जाऊन त्या त्या वस्तूचा योग्य वापर करून घेणार. मुका मामा अडाणी नव्हते. विश्वास बसणार नाही, पण पंप चालू केल्यावर वेळ मिळाला तर वाचनालयात वृत्तपत्र वाचायला येणार. घामाचं गुलाब पाणी शिंपडणारे मामा सगळीकडं वृत्तपत्र व्यवस्थित शांतपणे वाचायचे. थोडक्यात चालू घडामोडींचा आढावा ते घेत. वाचताना एखादी बातमी विशेष वाटली तर तो पेपर आपल्यापुढं नाचवणार. हे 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 वाचा, हे हे वाचा. त्यांच्या विनोदबुद्धी, गमतीशीर स्वभाव या वेगळ्या गुणांचा अनुभव अनेकांना यायचा. तसा तो मलासुद्धा आला. वृत्तपत्र वाचताना वीज मंडळ वेतन करार होणार किंवा राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढणार अशी बातमी वाचली की त्या प्रश्नचिन्हावरच बोट ठेवून तो पेपर नाचवत खोटा खोटा काय काय देत नाही नाही काय देत नाही असं तुटक तुटक बोलून चेहरा नकारार्थी हलवत निघून जायचे. हे काय करत नाही अशी बडबड करत. एकदा लाच घेताना वीज मंडळ अभियंत्याला पकडले. ही बातमी माझ्यासमोर नाचवत तुम्ही लोक पैसे खाता, पैसे तुम्ही लोक असं म्हणत खो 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 हसले. भर बाजारात वस्त्रहरण. इतका सरळ जाणता, निष्कपटी, मनमोकळा, दिलदार नारायण. पहाटेच्या अंधारात फुलं तोडायला जातात, तिथं सापबीप बघत जा असं एकदा मी त्यांना बोललो होतो. त्याच्यावर काही होत नाही, घाबरायचं कशाला या अर्थानं मान डोलावून त्याने हात झटकले आणि तोंडानं असं केलं. पण हा संवाद लक्षात ठेवत एकदा मी इमारतीबाहेर उभा असताना अचानक
साहेब साहेब साप साप.
असं म्हणत मला घाबरवलं त्यांनी. साप वगैरे काही नव्हते, होती ती मी दिलेल्या सापाच्या भीतीची आठवण. कॅन्टीनमध्ये एकदा सकाळी कॉफी आणि बिस्किटे घेऊन बसलो होतो. मुकामामाचा नेहमीचा शिरस्ता होता. दोन रस्सा वडापाव आणि चहा. रस्सा असलेली वडापाव प्लेट माझ्याजवळ ठेवली. तो मी ह खाणार नाही, तुम्ही बिस्किटच खाणार असं म्हणत पावाचा तुकडा रश्श्यात बुडवून त्यांनी तोंडात टाकला. रूढ अर्थानं शिक्षण नसेल, पदव्यांच्या भेंडोळ्या नसतील, पण सर्वांनी शिकावी अशी विद्या त्यांच्याजवळ आहे. अधिकारपद नसेल, पण सर्वस्व झोकून काम कसं करावं हे त्यांच्याजवळून शिकण्यासारखं आहे. वाचा नसूनही वेळ आणि कृतीचा मेळ बसवणारं कृतिशील व्यक्तिमत्व म्हणजे मुकामामा. जीवनाचं पूर्ण गणित त्यांच्यापासून शिकावं. केवळ बुद्धीचं काम करणाऱ्यांचाच नव्हे तर कष्टाचं काम करणाऱ्यांचाही गौरव व्हायला हवा, हीच या निमित्तानं सांगायची गोष्ट. मुकामामांना निरामय दीर्घायुष्य लाभावं हीच ईश्वरचरणी प्रार्थना. मित्र, मुकामामा एक निष्काम कर्मयोगी या व्यक्तिचित्राचं अभिवाचन आत्ताच आपण ऐकलं. लेखक दिलीप रा जोशी, नाशिक. त्यांचा mobile number nine double six four double six one two zero three. मुकामामा हे व्यक्तिचित्र आपल्याला आवडलं असेल तर आपल्या प्रतिक्रिया आणि अभिप्राय आपण लेखकालाही कळवू शकता किंवा मलाही कळवा. मी दत्ता सरदेशमुख, अभिवाचक. माझा WhatsApp number eight three two nine seven three zero one eight six.